मन्चुरिअन एकदम क्रिस्पी होण्यासाठी हॉटेलमध्ये कोणती टिप्स आणि ट्रिक्स वापरली हे मी व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितले आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. एकदम परफेक्ट क्रिस्पी हॉटेलसारखे मंचुरियन्स बनवून तयार होतात. कोबी मनचुरिअन बनवण्यासाठी मी घेतले आहे एक वाटी कोबी, एक कांदा, एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण बारीक चॉप करून घेतले. यानंतर यामध्ये टाकणार आहे तीन चमचे मैदा. यानंतर यामध्ये टाकणार आहे एक चमचा कॉर्नफ्लोअर. यानंतर यामध्ये टाकणार आहे सोयासॉस, दोन चमचे सोयासॉस घेतला आहे. यानंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर यानंतर यात टाकायचं आहे रेड फूड कलर, याने आपल्या मंचुरियनचा रंग खूप छान येईल. यानंतर यामध्ये टाकणार आहे एक बारीक हिरवी मिरची कट केलेली. यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कोबीला मी आधीच मीठ लावून पाणी काढून घेतले होते, त्यामुळे कोबी छान मोकळा मोकळा आणि कोरडा झाला आहे. याने आपले मन्चुरिअन खूप कुरकुरीत असे तयार होतील. आता यात मी थोडंसंच पाणी टाकून पुन्हा सर्व मिक्स करून घेणार आहे. तयार आहे. त्यात मी हा मन्चुरिअन मसालासुद्धा टाकला आहे. आता मन्चुरिअन बॉल्स तयार करून घेऊया. मन्चुरिअन बॉल्स आता खूप छान असे तयार झाले. चला तर मन्चुरिअन फ्राय करायला घेऊया. मन्चुरिअन बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून थोडे तेल टाकले. हाय फ्लेमवर मी आधी तेल तापवून घेतले. आता मन्चुरिअन टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. एक एक करून सगळे मन्चुरिअन मी यात टाकून घेते. Perfect hotel style Manchurian crispy कसे करायचे यासाठी कुठल्या पद्धतीचा वापर करायचा हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. आधी आपण सगळे मन्चुरिअन फ्राय करून घेऊया. सगळे मन्चुरिअन आता यात टाकून झालेले. कमी हीटवर मी आता हे मन्चुरिअन फ्राय करून घेते, म्हणजे आतल्या बाजूने हे चांगले शेकले जातील. आधी एकाच बाजूने परफेक्ट प्रमाणात फ्राय करून घ्यायचे.
आता मला हे थोडे झालेले दिसत आहे. आता मी याला थोडे परतून घेते. आता मनचुरिअन आपले परफेक्ट हॉटेल स्टाईल क्रिस्पी होण्यासाठी हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि काढून थंड करून हे आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये थंड झाल्यावर पुन्हा हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. ही हीच टिप हॉटेल्समध्ये जेव्हा करतात तेव्हा ही टिप वापरली जाते. याने त्यांचे मनचुरिअन खूप कन असे क्रिस्पी होतात. तर चला आता मी हे फ्रीजमध्ये ठेवते आणि थोड्या वेळाने आपण पुन्हा हे फ्राय करूया. आता हे अर्ध्या तासानंतर मनचुरिअन बॉल्स मी फ्रीजमधून काढून घेतलेत आणि पुन्हा आता त्याच तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. एक मिनिटभर मी या तेलात परतून घेणार आहे. याने आपले मनचुरिअन हे खूपच छान. आता ही झाली मनचुरिअन बनवण्यासाठी लागणारी पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप आपण बघूया. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवले, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी घालणार आहे कांदा. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे शिमला मिरची. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे तेलात. हे थोडे परतून झाले की यानंतर यात टाकायचं आहे red chilli sauce. Red chilli sauce टाकल्यानंतर पुन्हा परतून घेऊया. यानंतर यामध्ये जाणार आहे डार्क सोया सॉस. यानंतर यामध्ये जाणार आहे टोमॅटो सॉस. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. खूप जास्त हे शिजवायचं नाही, फक्त पाण्याचा अंश जाईपर्यंत हे परतून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये जाणार आहे मनचुरिअन बॉल्स. महत्त्वाचे म्हणजे कोबी. यानंतर टाकणारे शिमला मिरची. पुन्हा सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे.
आता यामध्ये घट्टपणा येण्यासाठी कॉर्नफ्लोअरचा मी एक घोळ बनवला आहे, तो यात टाकायचा आहे. आता परफेक्ट हॉटेल स्टाईल मन्चुरिअन आपल्या इथे तयार झालेले. चला तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि सर्व करूया. मन्चुरिअन बनवायचं असेल तर यात पाणी ॲड करून तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता, पण मी आता याला याच कन्सिस्टन्सीमध्ये ठेवणार आहे.